दौंडमध्ये विद्यार्थ्याने पालकांची खोटी स्वाक्षरी केल्यानं शिक्षकांना सांगितल्याचा राग मनात धरून एका विद्यार्थ्यानं अल्पवयीन विद्यार्थिनीवर आधी बलात्कार करावा आणि नंतर तिचा खून करावा यासाठी चक्क शंभर रुपयांची सुपारी त्याच शाळेत दुसऱ्या वर्गात शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थ्याला दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. बावीस जानेवारीला दौंड येथील एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेत हा प्रकार घडला. एका विद्यार्थ्यानं त्याच्या पालकांचे बनावट हस्ताक्षर केल्याचं इतर विद्यार्थिनीनं पाहिलं आणि ती माहिती वर्ग शिक्षिकेला सांगितली. त्यामुळे संतप्त झालेल्या विद्यार्थ्यानं नववीत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याला शंभर रुपये देऊन माहिती देणाऱ्या मुलीवर अत्याचार करून हत्या करण्यास सांगितलं. मात्र आपल्या शाळेची बदनामी होऊ नये म्हणून तो प्रकार दडपण्याचा प्रयत्न शाळा प्रशासनाकडून केला गेला. दरम्यान विद्यार्थिनीने घडलेला प्रकार घरी पालकांना सांगितल्यानंतर पालकांनी दौंड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. मुख्याध्यापकासह वर्ग शिक्षक आणि शिक्षिका अशा तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र या घटनेने शिक्षण क्षेत्रात आणि जिल्ह्यात खळबळ उडाली असून शाळेतील मुलांची मानसिकता कुठल्या स्तरावर पोहोचली याची चर्चा सुरू झाली आहे.